मध्ये घडलेल्या रेल्वेच्या दुर्घटनेमध्ये एकूण आठ लोकांचे आतापर्यंत डेड बॉडी जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलेले आहेत. जवळजवळ चाळीस लोकांच्या वर या ठिकाणी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. आपल्याबरोबर शल्यचिकित्सक नंतर डीन सर या गिरीश ठाकूर सर या ठिकाणी आहेत. गिरीशजी, काय म्हणाल, या ठिकाणी जी आता परिस्थिती आहे, आम्ही बघतोय सगळी धावपळ आहे, आतापर्यंत आठ डेड बॉडीज या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत.
आतापर्यंत आठ डेड बॉडीज आलेले आहेत आणि इंज्युअर्ड पेशंट आतापर्यंत आलेले नाहीत. बहुतेक इंज्युअर्ड पेशंट लोकली जिथे हॉस्पिटल आहेत पाचोऱ्याला तिथं ॲडमिट झालेले आहेत. जर त्यांना अजून जा म्हणजे मोठी ट्रीटमेंट जर लागेल तर कदाचित इकडे शिफ्ट झाल्यानंतर आमची पूर्ण टीम रेडी आहे.
सर, या ठिकाणी जो आपला मृतांचा आकडा म्हटला गेला आहे प्राथमिक की अकरा लोकांची डेड बॉडी म्हणजे अकरा लोक मृत झाले आहेत आणि चाळीस लोकांच्या वर या ठिकाणी जखमी आहेत, काय नेमका आकडा?
नाही, आता आत्ता माझ्याकडे तरी आत्ता आठ डेड बॉडीज आलेल्या आहेत. चार dead bodies on the way, तीन dead bodies on the way असं सांगितलं गेलेलं आहे. सगळ्यांची जी प्रक्रिया सुरू आहे, डी एन ए सॅम्पलिंगपासूनची पूर्ण प्रक्रिया आतमध्ये सुरू झालेली आहे.
जिल्हा प्रशासनातर्फे आज इथे पन्नास बेडची व्यवस्था केली गेलेली आहे, आम्ही बघितलं तर आता आणखी काय इंतजाम आपण या ठिकाणी केले?
आम्ही पूर्ण आमची इंज्युअर्ड पेशंटसाठी पूर्ण तयारी आमची झालेली आहे. त्यांच्या ऑपरेशनसाठी पूर्ण तयारी आहे.
निश्चितच आपण बघू शकता या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था जिल्हा प्रशासनाने करून ठेवलेली आहे. डीन गिरीश ठाकूर सर देखील आपल्याला यांनी सांगितलंय की या ठिकाणी आम्ही जितक्या डेड बॉडी झाल्या त्यांना आता पोस्टमार्टम रूमला शिफ्ट केलंय आणि बाकीचे जितकेही लोक जखमी होते त्यांच्यावर आता जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे सिव्हिल हॉस्पिटल व पाचोरा या ठिकाणी उपचार सुरू आहेत. या ठिकाणचे पुढचे अपडेट आम्ही मुंबई तकच्या माध्यमातून आपल्याला देत राहू. बघत राहा mumbai tak.